गाजावाजा झालेल्या कास बंदिस्त पाईपलाईन टप्पा 2चे उद्घाटन आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. सोलापूर दौऱ्यावर असताना पंतप्रधानांनी या योजनेचे उद्घाटन केले. त्याचे लाईव्ह प्रसारण नगरपालिकेच्या सभागृहात ठेवण्यात आले होते. यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले हे दोघेही एकत्र उपस्थित होते. यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सांगितले की भविष्याचा विचार करून ही योजना आखली गेली असून भविष्यात सातारची लोकसंख्या वाढणार असली तरी त्यांना पाण्याच्या समस्येला सामोरे जावे लागणार नाही.
न पाहता तिथं काम करणं शक्य नाही. त्यामुळं साधारण 2 वर्ष पाईप्स तर सगळे ऑर्डरप्रमाणे आलेले आहेतच. आता एका ठिकाणी संपूर्ण डंप करून पुन्हा परत हे म्हणजे त्याला काय म्हणतात वाहतूक करण्यापेक्षा जसं जसं जिथं काम चालू आहे त्या ठिकाणी पाईप आणून ठेवलेले आहेत. तो भाग पूर्ण झाला की पुढच्या तिथं लॉट ऑलरेडी जिथं त्यांनी स्टॉक केलं आहे त्यांनी ते तिथं घालून ते नक्कीच चांगल्या प्रकारे पाणी पुरवठा होईल. आणि बाकी सगळं तर आपण इथं म्हणजे आपण पाहिलं सगळं, ही सगळी माहिती मिळाली आपल्याला मिळालेली. एवढंच की जेवढं काय होता होईल म्हणजे माझा संपूर्ण नगरसेवकपासून मग आमदार, मग कृष्णा खोरे प्रकल्प तो प्रकारचा उपाध्यक्ष असेल त्यावेळेससुद्धा लोकांना संपूर्ण त्यांना एक वरदान, सगळ्यात मोठी वरदान ठरणारी जो प्रोजेक्ट होता कृष्णा खोरे विकास महामंडळाचा MKVDC, ती सुद्धा योजना त्या काळात ज्यावेळेस आदरणीय कैलासवासी मुंडेसाहेब ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, त्यावेळेस त्यांच्यासमोर मी त्या भागातल्या आणि दुष्काळी भाग परिसरातल्या लोकांच्या व्यथा मांडल्या. आणि त्यावेळेस जवळपास जेव्हा कुठलाही एक आमदार किंवा खासदार भारतीय जनता पक्षाचा पश्चिम महाराष्ट्रात नसताना देखील त्यांनी त्याच्यावर चर्चा केली आणि संपूर्ण हा प्रोजेक्ट राबवल्यामुळं आज ठिकठिकाणी आपण जो दुष्काळी परिसर बघतो आज त्या ठिकाणी मी काल देखील फलटण या भागात गेलो होतो, त्याच परवा दिवशी तिथे जात असताना तिथं रखरख वाटायची. आज सगळे तिकडं सगळं हिरवंगार दिसतंय, आज लोकांचं जीवनमान उंचवलं गेलं. हे सगळं करत असताना फार बरं वाटतं की लोकं सदन होतात आहे. आणि आपल्याला माहिती आहे विश्वकर्मा योजना असेल किंवा ज्या काही मोदींच्या मार्गदर्शनाखाली जे योजना आहेत, संकल्प जे काय त्यांनी हे केले, विकसित भारत सरकारचं जी योजना आहे, हे त्याचं मूळ कारण म्हणजे आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात, म्हणजे मी कोणाला टीका टिप्पणी करत नाही, पण बऱ्याचशा वेळेस असा प्रश्न निर्माण होतो की पश्चिम महाराष्ट्रात जे एका काळी सगळे म्हणायचे की आमचा हा बालेकिल्ला आहे, वास्तविकरित्या त्यांना भरभरून मतदान केलं ह्या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी केलं, ठीक आहे, पण वास्तविक कृष्णा खोरेसारखा प्रकार जी योजना आहे ती ती त्या काळात राबवली असती तर फार पूर्वीच लोक सुजलाम सुफलाम आणि त्यांची प्रगती झाली असती. ती झाली नाही. ही खंत तर प्रत्येकाच्या मनात आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी हे बोलून दाखवतात. आणि आजसुद्धा हे संपूर्ण विकसित भारतची जी संकल्प जो आहे हे सर्व सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आज शासन चाललेलं आहे. आणि थोडक्यात म्हणजे बोलायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते की त्यांनी नेहमीच कधी भेदभाव केला नाही, सर्व धर्म समभावाची संकल्पना मांडली. आणि त्याच धर्तीवर आज आपण जर पाहिलं तर मोदीजीसुद्धा आणि त्यांचे सर्व सहकारी, राज्यात देवेंद्रजी असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी इथले सुद्धा, म्हणजे इथले सातारचे आमदार असतील किंवा सगळे जेवढे जे सहकारी मित्र आमदार असतील, हे सगळं त्याच धर्तीवर लोकांपर्यंत हे जेवढे काही योजना आहेत हे पोचवण्याचं काम करतात आहे. आणि मला खात्री आहे की भविष्यकाळात शेवटी राजकारण आजचं उद्या होत असतं, पण राजकारण करण्यापेक्षा आज समाजकारणाला जास्त महत्त्व मी पहिल्यापासून दिलं आणि खात्री आहे की भविष्यकाळातसुद्धा सातारा शहरात सुद्धा बऱ्याच डेव्हलपमेंट होतील, सातारा जिल्ह्यात होतील. आणि एक सगळ्यांना म्हणजे माझं स्वप्न आहे की सगळ्या जेवढे काही लोकप्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेऊन एक सातारा एक आयडियल असं जिल्हा म्हणून ओळखला, त्याची ओळख निर्माण व्हावी. कारण की सातारा जिल्ह्याने नेहमीच केवळ देशाला नाही तर महाराष्ट्रालासुद्धा, महाराष्ट्राला नाही तर पण देशालासुद्धा नेतृत्व दिलं आहे. अनेक चळवळी ह्या संपूर्ण भूमीत जन्माला आल्या. त्यामुळं ही संपूर्ण भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे आणि तेच आम्ही आजपर्यंत त्याचपर्यंत कार्य करत आलो.
यावेळी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनीही आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की, या योजनेतून कासची उंची वाढली असून त्यातून जे वाढीव पाणी मिळणार आहे ते सातारकरांपर्यंत आणण्यासाठी मोठी पाईपलाईन टाकण्याचे 102 कोटीचे काम पंतप्रधान अमृत योजनेतून झाले असून या योजनेचा उद्घाटनाचा कार्यक्रम सोलापुरातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाला. तमाम सातारकरांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
अरे मॉडेल बिडल देतो. आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते सातारा शहरासाठी अमृतची जी नवीन योजना मंजूर झाली त्याचं सोलापूरमधून ऑनलाईन भूमिपूजन हे पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. सर्वप्रथम तर मी पंतप्रधानांचं मनापासून सातारकरांच्या वतीनं आभार मानतो की त्यांनी एवढी मोठी योजना ही सातारकरांसाठी, साताऱ्यासाठी दिली. या योजनेच्या माध्यमातून जे वाढीव पाणी कास तलावाची उंची वाढवल्यामुळं आपल्याला उपलब्ध झाले. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अजितदादा उपमुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री नाही, ज्यावेळेला ते पाणी पुरवठा विभाग त्यांच्याकडे होता त्यावेळेला कासच्या उंची वाढवण्याच्या प्रस्तावाला मंजुरी मी पाठपुरावा करून घेतली होती. त्याचं विधिवत काम सुरू झालं आणि त्याच्यानंतर सुधारित प्रशासकीय मान्यता परत एकदा अजितदादा उपमुख्यमंत्री असताना आपण घेतली आणि हे काम कासचं आज पाण्याचं पूर्णत्वाला गेलं आहे. आणि आज त्यालाच धरून म्हणजे जे अतिरिक्त पाणी उपलब्ध झाले, वाढीव पाणी जे उपलब्ध झाले हे साताऱ्यापर्यंत, सातारकरांपर्यंत आलं पाहिजे म्हणून मोठ्या डायमीटरची पाईपलाईन ही टाकणं गरजेचं होतं आणि ते काम 102 कोटीचं हे केंद्र सरकारच्या अमृत योजनेमधनं आपल्याला मिळालं. या याच्यामध्ये केंद्र सरकारचे 34 कोटी, त्याचबरोबर राज्य सरकारचे 52 कोटी आणि नगरपालिका आणि या माध्यमातून 15 कोटी अशी ही योजना आहे. म्हणजे याच्यामध्ये केंद्राचा हिस्सा आहे, राज्य सरकारचा हिस्सा आहे आणि काही हिस्सा नगरपालिकेनं आपल्या माध्यमातून या योजनेमध्ये करायचा आहे. त्यामुळं अतिशय म्हणजे मी दोन्ही पंतप्रधानांचं जसं आभार मानतो तसं आपले मुख्यमंत्री मान्य नामदार एकनाथजी शिंदे साहेब, आपले उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार यांचं मनापासून राज्य सरकारचा हा हिस्सा त्यांनी दिला म्हणून त्यांचे आभार मानतो.
या निमित्त या योजनेच्या माध्यमातून खरं म्हणजे जे वाढीव पाणी आपल्याला उपलब्ध झाले ते साताऱ्याला आपल्याला आणता येणं शक्य होणार आहे. आणि